अगदी हॉटेलपेक्षाही म्हणजे अगदी अलग चव देणारी एकदम आपली गवारीची शेंगाची मस्त बिना मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. आणि बघा किती छान असा मस्त त्याला कलर पण आलेला आहे बघा. नमस्कार आणि सगळ्यांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. आणि बघा आता आम्ही म्हणजे आता स्वयंपाकालाच लागलेलो आहे. तर रोजचीच आमची म्हणजे आता सगळ्यांचीच रोजची भाजीची पंचायत राहते, आज काय करावा काय नाही. तर बाजारून आणलेल्या होत्या गवारी शेंगा, तर म्हणलं आता मस्त गवारीच्या शेंगाच करू बाई. आता
गौरी शेंगा करायच्या आता आम्हाला मस्त रश्याच्या. आणि मग आता म्हणजे वावरात जावं लागतं, त्याच्यामुळे कोरडी भाजी काही पुरत नसती आणि त्याच्यासाठी आम्ही रश्याच्या करणार आहे. शंभू आला खेळून.
आणि कोरडी भाजी संध्याकाळी जमती, पण मग सकाळी दोन टायमाला नाही जमत, कारण आपल्याला वावरात जावं लागतं, आपण शेतकरी माणसं आहे. त्याच्यामुळं मग भाजी आम्ही थोडी पातळच करणार आहे, कारण रशाची शेंगदाण्याचे मस्त करणार आहे. आणि शंभू तू ते चिमण्याला दिला घुसकून. आणि सकाळी सकाळी मस्त तिकडं पाखरांना तांदूळ टाकलेलं राहते, पण शंभू काय करतो येऊनच देत नाही त्या पक्ष्यांना. त्याला वाटत त्यांच्यापाशी खेळायला जावं, पण मग ते सगळे उडून जाते.
आणि सकाळी सकाळी म्हणजे तांदूळ टाकल्याच्या नंतर असे भरपूर काही पक्षी येते तांदूळ खायला, पण शंभू काही त्यांना खाऊनच देत नाही.
अगं पाय. आणि हे पहा आता आम्ही शेंगा पण निसून घेऊ राहिलो.
खाल्लं फेकून दाद्या
आता एकदम अशा ताज्या ताज्या शेंगा या.
नको
आणि आता आम्ही निसून घेणार या सगळ्या शेंगा.
माझ्या अंगावर कुठं फेकत. चला आता आपण आता गौरी शेंगा करायला पण लागलेले आहे. आणि चूल पण आता आपली मस्तपैकी पेटलेली आहे. आणि आता आपण लगेच कढई ठेवून शेंगदाणे टाकलेली भाजायला.
शेंगदाणे चांगले भाजून घे, म्हणजे मग भारी बी भाजी एकदम भारी लागती.
हा
चांगले शेंगदाणे असे खरपूस भाजले का मग भाजी एकच नंबर लागती. कच्चे शेंगदाण्याने एवढी खासाची भाजी लागत नाही. तर आपले शेंगदाणे मी मस्त भाजलेले आणि मी आता कढीपत्ता आणि कोथिंबीर मस्त कापून घेतली आणि कढीपत्ता पण आणलेला आहे ताजा ताजा. तर आता आपल्याला लगेच गौरी शेंगा फोडणीला टाकायच्या आहेत. कविता मस्त त्या धुवून घेऊ राहिली, चांगले धुवून घे म्हणजे मग ना.
हे काय धुवून घेतलं चांगलं आणि दोन तीन पाणी धुवून घेतलं चांगलं.
हा ना, मग फोडणीला टाकून दे लगेच मग.
तर हे पहा आता मी कढईमध्ये तेल टाकू राहिले. तेल तापल्याच्या नंतर आता आपल्याला जिरे टाकून घ्यायचे
मस्त जिऱ्याची फोडणी भारी लागती मस्त भाजी.
आणि जिरे चांगले लाल होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर गौरी शेंगा टाकायच्या. हे पहा आता मी हळद पण टाकू राहिले याच्यामध्ये आणि कोथिंबीर पण टाकलेली आणि ताजा ताजा कढीपत्ता कढीपत्ता पण टाकून घ्यायचे आपल्याला.
कोथिंबीर आहे ना.
आणि गौरी शेंगा चांगल्या धुवून घेतल्या मी.
आणि आपल्याला मसाला काही नाही वापरायचा, आपल्याला साधे साधेच म्हणजे गौरी शेंगा करायच्या आहे रशाच्या. तर मसाल्यानी म्हणजे मसाल्याच्या चांगल्या लागत्या, पण मग आम्ही कधी कधी अशा पण करीत राहतो. तर या पण बिना मसाल्याच्या बी एकदम भारी लागत्या. तर आता शेंगदाणे बी मी त्याचे सगळे टरकल काढून घेऊ राहिली व्यवस्थित.
तर आता आपल्या शेंगा चांगल्या हलवून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि मग मीठ टाकल्याच्या नंतर मिठाचं पाणी सुटत. तर हे पहा आता मी मीठ टाकलेलं आहे आणि शेंगा चांगल्या हलवून घ्यायच्या, डबल चांगलं परतून द्यायचे मिठामध्ये.
थोडंसं टाकलं मीठ, काही मग मी मसाल्यात काढून घेते.
हा थोडंसं.
मसाला पण आपण काढून घेतलेला आहे. शेंगदाणे, मीठ, मिरची, लसूण, जिरे सगळं घेतलेलं आहे आता. आणि आपल्याला वाटून घ्यायचा आहे मसाला लगेच.
आणि शेंगा चांगल्या परतल्याच्या नंतर आपल्याला पाणी टाकून शेंगा शिजून दिल्या द्यायच्या आहे.
शेंगा पण अशा थोड्याशा शिजलेल्या आहे, थोडंसं पाणी टाकलेलं होतं त्यामुळं मस्त असं थोड्याशा शिजलेल्या आहेत. आपण मसाला पण वाटून घेतला आताच, कवितानं मस्त पाट्यावर मसाला वाटून आणला. आणि हे पहा मी टाकून देते मसाला आता. आणि ज्या काही राहिलेल्या थोड्याशा शिजायच्या बाकी ना त्या मग आपण मसाला टाकल्याच्या नंतर बरोबर शिजून जातील. मसाल्याचा बी आरक उतरतो मस्त त्याच्यामध्ये. तर आता मी पूर्ण मसाल्याचं ताट पण धुवून टाकलेलं आहे. आणि आपल्याला जेवढा रसा बनवायचा म्हणजे आपल्याला जेवढी भाजी रोजची पाहिजे तेवढा आपण रसा वाढू शकतो कमी जास्त. तर हे पहा आता आपल्याला एवढी भाजी बनवायची होती. आणि गवारी शेंगाची भाजी एकदम भारी लागती. तर याला आता मस्त उकळी येऊन द्यायची आपल्याला आणि मग थोडेसे शिजून जातील मग. तर आपली गवारीची शेंगाची भाजी पहा मस्त उकळलेली आता. हे बघा एकदम अशी मस्त त्याला उकळी पण आलेली आहे आणि मस्त अशी भाजी आपली तयार झाली पहा. हे बघा एकदम अशी खायला बी एकदम भारी लागती. एकदम अशी खळाखळा उकळी आली का मग भाजी बी एकदम भारी लागती मस्त. शंभू दादा, तर मस्त आपली भाजी पण आता लगेच रेडी झाली. आता मी उकळी आल्याच नंतर लगेच खाली उतरून घेणार त्याला. तर एकदम अशी मस्त आपली गवारीच्या शेंगाची भाजी झालेली आहे आता. आणि आपण जे मसाल्याच्या भाज्या करतो का त्याच्यापेक्षा एकदम अशी मस्त बिना मसाल्याची भाजी पण भारी लागते. तुम्ही पण एखाद दिवशी करून बघा. आणि आपण म्हणजे कोरड्या पण करीत असतो कधी कधी गवारी शेंगा, कारण पोरांच्या डब्यासाठी पण लागतात आणि पोरं बी मस्त आवडीनं खातात गवारीच्या शेंगा. तर बघा आमचा तुम्हाला गवारी शेंगाचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि सकाळी सकाळी बाहेर म्हणजे बाहेरच्या वातावरणात स्वयंपाक करायचं म्हणजे एकदम वेगळाच आनंद राहतो. आणि बघा बाहेरचं बी परिसर किती एकदम पर्यावरण आपलं किती मस्त परिसर असा फ्रेश आहे. आणि सकाळी सकाळी चिमण्यांना म्हणजे दाणे टाकलेले राहते, तर बघा किती भारी चिमण्या येतात रोज, आणि रोज येतात सगळे पक्षी येतात, तर मस्त असे खाऊन जातात. तर त्यांचं पण असं मन असं म्हणजे पोट पण भरलं जातं आणि व्यवस्था आपल्याला बी भारी वाटतं. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण अशी भाजी बनवून बघा गवारी शेंगाची, एकदम भारी लागती. मसाल्याची तर आपण रोजच खात असतो, पण मग कधी कधी बिना मसाल्याची पण भारी लागती. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.